क्रिकेट टीम दुनियामधील सर्वात अजीबोगरीब टीम. कधी कधी कमजोर टीमसोबत हरतात तर कधी मजबूत टीम्सना हरवतात. परंतु मजबूत टीमना हरवायचे रेकॉर्ड थोडे कमीच आहे, परंतु मोठ्या टुर्नामेंटमध्ये कमजोर टीमसोबत हरण्याचे रेकॉर्ड थोडे जास्त आहे आणि आपल्या फॅन्सना धक्का देतात आणि आणखी धक्का ते आपल्या ट्रेनिंगमुळे देतात. कोणी विचारही करू शकणार नाही असे ते ट्रेनिंग करतात. आता ताजी बातमी आहे, त्यांनी कॅच पकडायचा सराव करतानाचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. आपण त्याविषयी आज पाहणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करतो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पाकिस्तान क्रिकेटच्या ट्रेनिंगबद्दल. तर त्याची ट्रेनिंग जगावेगळी असते. हे फोटोज आहेत वर्ल्ड कप सुरू होण्याच्या अगोदरचे. वर्ल्ड कप सुरू होण्याच्या आधी खेळाडू कशाचा सराव करतात, आपल्या जी कमी आहे त्याच्यावर नियंत्रण केले जाईल. स्पिनर विरुद्ध चांगले खेळणे, स्लो ट्रॅकवर चांगले खेळणे, बॉल स्विंग होत असेल तर त्यावर नियंत्रण करणे. परंतु हे महाशय वर्ल्ड कपपूर्वी आर्मीसोबत गेले होते. कोणी गोळीबार करण्याची ट्रेनिंग करत होता तर कोणी धावण्याची, तर कोणी दगड उचलून फेकत होते. ज्याचा काही क्रिकेटशी संबंधही नाही त्याची हे ट्रेनिंग करतात. तर त्यांना गरज आहे. वर्ल्ड कप वेस्ट इंडिजमध्ये आणि अमेरिका या दोन्ही देशामध्ये होणार होता. त्या पिचेस थोड्या बॅटिंगसाठी कठीण होत्या. तर त्या पिचेसवरती बॅटिंग कोणत्या पद्धतीने करायची याविषयी ट्रेनिंग करायची सोडून ते भलती ट्रेनिंग करतात आणि निकाल काय लागला, हे महाशय ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडले. अमेरिका संघ जो प्रथम वर्ल्ड कप खेळत होता त्यांनी त्यांचा पराभव केला, परंतु यातून ते काही शिकत नाहीत. आता एक ताजी बातमी आली आहे. आता ते कॅच पकडायची ट्रेनिंग करत आहेत. जगावेगळी ट्रेनिंग, अशी ट्रेनिंग कोणीच करू शकणार नाही आणि आपणसुद्धा याचा प्रयोग करू नका. हे फोटोज पहा. इथे इमामुल डाय मारून कॅच घेण्याचा प्रयत्न करत आहे. खाली अंथरूण करून त्याच्यावर झेल घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आजकाल खेळाडू सर्वात कठीण कॅच कसा पकडता येईल यासाठी प्रॅक्टिस करतात, परंतु हे महाशय इथे सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु पाकिस्तानचे प्लेयर्स कॅच सोडण्याच्या बाबतीत खूप प्रसिद्ध आहेत. ऐन मोक्याच्या ठिकाणी ते कॅच सोडतात. अशा पद्धतीने प्रॅक्टिस केल्यावर आपले कॅच तर सुटणारच ना. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते पाकिस्तानच्या ट्रेनिंगबद्दल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.